आज मी माझी गोष्ट सांगत नाहीये लोकांना घाबरवण्यासाठी किंवा असं काही, पण प्रत्येकाने हे जाणून घ्यायला हवं की ही गोष्ट आता खूप पसरली आहे, खूपच जास्त. ही एक विचित्र, असामान्य आणि वेगळी गोष्ट आहे, पण खूप लोक याला प्रोत्साहन देतात. तुम्ही कधीच विश्वास ठेवणार नाही की वकील, पेट्रोल कंपनीत काम करणारे कर्मचारी किंवा खूप उच्च पदावर असलेले लोकसुद्धा त्याच सापळात अडकले ज्यात मी आणि माझा नवरा अडकलो, किंवा खरं सांगायचं तर ज्यात माझ्या नवऱ्याने मला अडकवलं. माझं नाव आहे अंजली आणि माझ्या नवऱ्याचं नाव आहे समीर. आम्ही दोघेही नोकरी करतो. मी समीरशी खूप वर्षांपूर्वी लग्न केलं. खरं सांगायचं तर त्याची प्रतिष्ठा उत्तम होती. एक आदरणीय, सभ्य आणि धार्मिक माणूस, जो प्रार्थना करायचा आणि देवाला जाणायचा. आमचं आयुष्य शांत आणि स्थिर होतं. आम्ही दोघेही नोकरी करायचो आणि आमची परिस्थिती ठीक होती. पण देवाने आम्हाला मुलं दिली नाहीत. काही काळानंतर आमच्या आयुष्यात खूप कंटाळवाणेपणा आला. मुलं नसण्याचा विषय आमच्या मनावर परिणाम करत नव्हता आणि आम्ही त्याचा फारसा विचारही करत नव्हतो. आम्ही अनेक डॉक्टरांना भेटलो आणि समजलं की एक समस्या आहे. आम्ही उपचार घेतले आणि बाकी सगळं देवावर सोपवलं. पण कालांतराने माझ्या आयुष्यात कंटाळवाणेपणा वाढला, इतका की मी माझी नोकरी सोडली आणि स्वतंत्र व्यवसाय सुरू केला. मी महिलांच्या गोष्टींवर लक्ष केंद्रित केलं, कपडे, मेकअप आणि विशेषतः लॉन्जरी. मला वाटलं की यातून जास्त पैसे मिळतात सामान्य कपड्यांपेक्षा. मी या गोष्टींवर खूप लक्ष दिलं. मी माझी बॅग घेऊन सामान घ्यायचे आणि आमच्या परिसरात वाटायचे. नंतर मला माझं स्वतःचं दुकान मिळालं आणि माझं नाव झालं. मी माझ्या दुकानातूनच सगळं सांभाळायचे. पण काही काळानंतर माहीत नाही काय झालं, आमची परिस्थिती पुन्हा बिघडली. आयुष्य महाग झालं, गोष्टी बदलत गेल्या आणि माझ्या व्यवसायातून येणारं उत्पन्न पुरेसं नव्हतं. खरं सांगायचं तर मला माहीत नाही काय झालं, पण आयुष्य आमच्या विरुद्ध गेलं. मी असं म्हणणार नाही की हेच त्या सगळ्याचं मुख्य कारण होतं, पण कदाचित याचा काही हिस्सा होता. खूप दिवस गेले, माहीत नाही कसे गेले, पण आम्ही उपचार चालू ठेवले. आमचे पैसे झपाट्याने खर्च होत होते आणि मी आयुष्यात हरवलेली होते, पण तरीही सामान्यपणे जगत होते. पण माझ्या आणि समीरच्या नात्यात काहीतरी बदललं. आमचं नातं पूर्वीसारखं राहिलं नाही. आम्ही एकमेकांपासून दूर गेलो आणि पूर्वीची जवळीक, सुख आणि सहजता पूर्णपणे नाहीशी झाली. एकदा समीर माझ्याशी बोलला आणि म्हणाला, अंजली, मला काही दिवसांपासून तुझ्यामुळे खूप त्रास होतोय. मला माहीत नाही का, पण तू आता माझ्याशी पूर्वीसारखी राहिली नाहीयेस. मी त्याला विचारलं, कसं म्हणजे माझ्या प्रिय, मी काय केलं? तो म्हणाला, तुझ्यात खूप गोष्टी बदलल्या आहेत. मी म्हणाले, काय बदललंय सांग ना मला. मी त्याला सांगितलं, सगळं कसं उत्तम आहे, आपलं घर स्वच्छ आहे, आपलं आयुष्य शांत आहे, मी सगळं व्यवस्थित करते, माझ्या व्यवसायाकडेही लक्ष देते आणि तुझ्यासोबत काही कमी पडत नाही. तो म्हणाला, नाही अंजली, तू सर्वात महत्त्वाच्या गोष्टीत कमी पडतेस, आपल्या वैवाहिक नात्यात. खरं सांगायचं तर मला खूप आश्चर्य वाटलं, कारण मी स्वतःची खूप काळजी घ्यायचे. माझी मुलं नाहीत, मी मोकळी आहे. माझं आयुष्य फक्त काम, स्वयंपाक, आंघोळ, चांगले कपडे घालणं यातच आहे. मला काही वेगळं वाटत नव्हतं.
मी त्याला म्हणाले, मला खरं सांग, तुला काय त्रास आहे? मी तशीच आहे, काहीच बदललं नाही. उलट मी आता स्वतःची जास्त काळजी घेते. तो म्हणाला, नाही, मला बदल जाणवतो. मी म्हणाले, जर बदल असेल तर तो माझ्याकडून नाही, तो तुझ्याकडून आहे.
पण मी त्याच्याकडून जास्त तपशील मागितले नाहीत. तो मला काहीतरी संकेत देत होता. आम्ही त्या रात्री बोललो, झोपलो आणि सकाळी लवकर उठून तो खूप अस्वस्थ होता. खोलीत इकडे तिकडे फिरत होता, जणू कोंबडीसारखा गोंधळलेला. मी त्याला विचारलं, काय झाला माझ्या प्रिय? काय त्रास आहे? तो म्हणाला, काल रात्री तू माझ्यासोबत खुश होतीस का? मी म्हणाले, हो, नेहमीसारखे, मला काय नाखुश करणार? तो म्हणाला, पण मी तुझ्यासोबत आता खुश नाही. मला वाटलं की तो कदाचित घटस्फोटाचा विचार करतोय किंवा उपचारांच्या खर्चाने कंटाळलाय. मी शांत राहिले, काही बोलू शकले नाही. मी म्हणाले, जर तुला काही सांगायचं असेल तर थेट सांग. पण त्याने फक्त प्रार्थना केली, कपडे बदलले आणि कामावर गेला. त्या दिवशी तो माझ्याशी बोलला नाही. मी त्या दिवशी कामावर जाऊ शकले नाही. मी घरी बसून विचार करत होते, माझ्या आणि समीरच्या नात्यात काय चाललंय? तो असं का म्हणतोय? त्याला काय जाणवतंय जे मला जाणवत नाही? मी ठरवलं की आज रात्री तो घरी आल्यावर मी त्याच्याशी बोलणार आणि सगळं समजून घेणार. जर तो खरंच घटस्फोट मागत असेल तर मला ते स्पष्टपणे समजायला हवं. त्या दिवशी मी स्वतःला जास्तच सजवलं. त्याला आवडणारा प्रत्येक तपशील, त्याचं आवडतं जेवण, त्याला आवडणारे कपडे, त्याला आवडणारा परफ्यूम, सगळं परिपूर्ण केलं. मी कामावर गेले नाही, घरीच थांबले. विचार करत होते की कदाचित माझ्या व्यवसायामुळे त्याला त्रास होतोय. माझी नोकरी सकाळी काही तासांची होती, पण माझा व्यवसाय मला दिवसभर घरी ठेवायचा. पण मला खात्री होती की मी घरात काही कमी पडत नाही. मुलं नसल्याने माझा सगळा वेळ मोकळा होता आणि मी तो बाहेरच्या कामात घालवायचे. मी सगळं तयार केलं आणि त्याची वाट पाहिली. मला वाटलं की आज माझ्या प्रियाची नजर बदलेल, माझ्या प्रयत्नांनी फरक पडेल, पण तो घरी आला तेव्हा त्याचा चेहरा उदास होता. मी त्याला मिठी मारली, प्रेमाने स्वागत केलं, गोड बोलले, पण तो खूप थंड आणि कठोर वागला. त्याची हसण्याची पद्धतही जबरदस्तीने होती. मी स्वतःला शांत ठेवलं, रागवलं नाही, चिडलं नाही. आम्ही जेवलो, पण त्याने फारसं खाल्लं नाही. मी त्याच्याशी गप्पा मारल्या, त्याला लाड केले, इकडच्या तिकडच्या गोष्टी बोलले. त्या दिवशी गुरुवार होता आणि दुसऱ्या दिवशी त्याची सुट्टी होती. तो माझ्यासोबत बसला आणि म्हणाला, अंजली, मला तुला काहीतरी दाखवायचं आहे. मी विचारलं, काय? तो म्हणाला, एक छान चित्रपट आहे. मी म्हणाले, ठीक आहे. तो म्हणाला, टीव्हीवर नाही, माझ्या मोबाईलवर दाखवतो. मी म्हणाले, चालेल माझ्या प्रिय. तो माझ्या शेजारी बसला आणि त्याने एक विचित्र वेबसाईट उघडली, ज्यात काही विचित्र व्हिडिओ होते. मला काही समजलं नाही की त्याने हे कुठून आणलं. तो व्हिडिओ पत्नी बदलण्याबद्दल, वाईफ स्वॅपिंगबद्दल होता. एक जोडपं दुसऱ्या जोडप्याच्या घरी गेलं आणि मग त्यांनी जोडी बदलली. खरं सांगायचं तर मला खूप आश्चर्य वाटलं. समीरने मला आयुष्यात कधीच असं काही दाखवलं नव्हतं. ना चित्रपट, ना सीन, ना काही. आमचं आयुष्य खूप सामान्य होतं. मी कधीच विश्वास ठेवला नसता की तो असा विचार करेल. मी त्याच्याकडे घृणेने पाहिलं आणि विचारलं, हे काय आहे? तू मला नेमकं काय सांगू पाहतोस? तो म्हणाला, तुला काही समजलं नाही. मी म्हणाले, नाही, तूच मला स्पष्ट सांग. तो म्हणाला, यात काय आहे? आपणही असं करू शकतो. लोकं आता कंटाळतात आणि हे कायदेशीर आहे. पत्नी बदल करणं म्हणजे लोकं कंटाळत नाहीत. मी त्याला विचारलं की कोणी सांगितलं की हे कायदेशीर आहे? तू म्हणतोस की जिना कायदेशीर आहे.
तो म्हणाला, आपण फक्त आपला मूड बदलू. तू दुसऱ्या कोणाशी तरी मूड बदलशील आणि मी दुसऱ्या कोणाशी तरी. यामुळे आपण आपलं आयुष्य पुढे चालवू शकतो. मी म्हणाले, पण मला काही त्रास नाही, मी कंटाळलेली नाही, मला मूड बदलायची गरज नाही. तुला दुसरं लग्न करायचं असेल तर कर, मला काही हरकत नाही. तो म्हणाला, दुसरं लग्न केलं तर मी फक्त एकाच बाईशी असेन, पण यात तू प्रत्येक वेळी वेगळ्या लोकांसोबत असशील. त्याने मला सांगितलं की हे खूप पसरलं आहे, फेसबुकवर अशा पेजेस आहेत आणि गावांमध्ये, शेतकऱ्यांमध्ये सर्वत्र हे चालतं. मला आश्चर्य वाटलं की परंपरांना जपणारी माणसं असं कसं करू शकतात. खरं सांगायचं तर त्याने माझ्या मनात गोंधळ घातला. त्या रात्री तो माझ्याशी खूप चांगला वागला, मागच्या काही दिवसांपेक्षा वेगळा, ज्यामध्ये तो माझ्याशी कठोरपणे वागायचा. पुढचे काही दिवस मी हरवलेली होते. माझं लक्ष केंद्रित होत नव्हतं. मी माझं काम बंद केलं, दुकानात जाणं सोडलं. मला माझा व्यवसाय आवडायचा, पण मागच्या काही काळात तो मंदावला होता. तरीही मी नियमितपणे काम करायचे. एक आठवडा गेला आणि समीर रोज मला असे व्हिडिओज दाखवायचा. तुम्हाला माहितीये का, हराम गोष्टी तुमच्या डोळ्यांसमोर कशा सुंदर दिसतात? शैतान तुमच्याशी काय करतो, विशेषतः जेव्हा तुम्ही स्वतःला चुकीच्या मार्गावर जाऊ देता. माझी सर्वात मोठी चूक म्हणजे मी त्या व्हिडिओजकडे पाहिलं. सुरुवातीला मी नकार दिला, पण मी त्याच्यासोबत पाहत राहिले. कालांतराने मला त्यात रस वाटायला लागला. शैतान तुमच्या जवळ बसतो, तुमचं मन गरम करतो, तुमचे विचार बदलतो. मी कधीच विचार केला नव्हता की मी असं काही मान्य करेन. एक आठवड्यानंतर समीरने मला आश्चर्यचकित केलं. त्याने फेसबुकवर एक पेज बनवलं होतं, जिथे अशी खूप पेजेस होती आणि लोक स्वतःचे फोटो आणि व्हिडिओ टाकायचे. मी त्याला विचारलं, ही माणसं असं कसं करतात? कोणी त्यांना पकडत नाही का? तो म्हणाला, अंजली, कोणाला काही कळणार नाही, मी सगळं समजून घेतलं आहे. त्याने मला आमचे फोटो आणि व्हिडिओ काढायला सांगितलं. सामान्य फोटो, माझे लॉन्जरीमधले फोटो. सुरुवातीला फोटो, नंतर व्हिडिओ. मला ते विचित्र आणि संशयास्पद वाटलं. मला एक महत्त्वाची गोष्ट आठवली, किंवा कदाचित मी लक्ष दिलं नव्हतं. मी त्याला विचारलं, तुला माझी मुळीच मत्सर वाटत नाही? तुला बरोबर वाटतंय की लोक माझं शरीर पाहतील किंवा दुसरी बाई तुझ्यासोबत असेल? तो म्हणाला, अंजली, मी दुसरं लग्न करू शकतो, दुसऱ्या बाईला स्पर्श करू शकतो, यात काय आहे? मी म्हणाले, पण मी असं कसं करता येईल आणि तुला हे कसं बरोबर वाटतं? तो म्हणाला, असं पाहू नकोस, हे फक्त बदल आहे आणि शिवाय एक व्यवसाय आहे. मी विचारलं, व्यवसाय? तो म्हणाला, हो, आपण सगळं नियंत्रित करू आणि आपण खूप पैसे कमवू. आपण आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करू शकतो, कदाचित तुझी ऑपरेशनही होऊ शकेल आणि आपण मुलंही मिळवू शकतो. पैसा सगळं करतो. आपण मेहनत करतो, पण आपल्याकडे पुरेसे पैसे नाहीत आणि आयुष्य कठीण आहे. मी म्हणाले, पण आपल्यावर मुलांचं ओझं नाही आणि तरीही आपण असा हराम का करायचं? हे सगळं हराम आहे, झिना आहे. मी खूप घाबरले. माझं लक्ष नव्हतं. मला समजलं नाही की मी त्याच्यासोबत कशी फोटो काढले.
मी माझा नकार कायम ठेवला, पण दुसऱ्या दिवशी त्याने सांगितलं की त्याचं पेजवर कोणाशी तरी बोलणं झालं आणि त्याने आमचे फोटो आणि व्हिडिओ पाठवले. मला विश्वासच बसला नाही. तो मला त्या पुरुषाचं सौंदर्य, आकर्षकपणा याबद्दल सांगायला लागला. म्हणाला, तू त्याच्यासोबत खुश राहशील. मला समजलं नाही की मी कशी हरवले, कशी अंध झाले. शैतान खरंच हुशार आहे आणि माझा नवरा समीर त्याहूनही वाईट होता. मी मान्य केलं, माहीत नाही कसं, आणि त्यांनी एक भेट ठरवली, पैशांचं बोलणं केलं आणि सगळं आम्हीच नियंत्रित करायचं होतं. तो पुरुष आणि ती बाई आमच्या घरी आले. समीर खूप खुश होता. त्याचं हसणं त्याच्या चेहऱ्यावर पसरलं होतं आणि तो त्या बाईकडं डोळे लावून पाहत होता. त्या दिवशीही फक्त समीर आणि त्या बाईकडेच लक्ष देत होते. त्यांचं प्रत्येक हसणं, बोलणं, हालचाल मी त्यांच्यामध्येच हरवले होते. समीर मला म्हणायचा, अंजली, आनंद घे, त्या पुरुषाकडे लक्ष दे. पण मी तिथे नव्हते. काही हसण्या खिदळण्यानंतर समीर त्या बाईला खोलीत घेऊन गेला आणि मला त्या पुरुषासोबत खोलीत जायला सांगितलं. मी खोलीत गेले, पण मला घृणा वाटत होती. मला काहीच बरोबर वाटत नव्हतं. व्हिडिओ पाहताना मी समीरशी बोलायचे, त्याला प्रतिसाद द्यायचे, पण प्रत्यक्षात मला ते जमलं नाही. माझं सगळं लक्ष समीर आणि त्या बाईकडे होतं. त्या पुरुषाने माझ्याशी खूप बोलण्याचा प्रयत्न केला. आम्ही बसलो, पण मी काही करू शकले नाही. जेव्हा आम्ही बाहेर आलो तेव्हा समीर खूप खुश होता. म्हणाला, मी आज खूप आनंदी आहे, माझा मूड बदलला. ती बाईसुद्धा खुश दिसत होती. जेव्हा त्याने मला विचारलं, तू खुश आहेस का? मी म्हणाले, हो, खूप खुश आहे, सगळं छान आहे. पण मी खोटं बोलत होते, कारण मला घृणा वाटत होती. त्याच रात्री तो पुन्हा पेजवर गेला, दुसऱ्या लोकांचा शोध घ्यायला लागला. मी त्याला विचारलं, आपण त्याच लोकांना पुन्हा का बोलवू नये? तो म्हणाला, मग बदल आणि मजा काय राहिली? आपण वेगळ्या लोकांसोबत असायला हवं, म्हणजे कंटाळा येणार नाही. त्याचं बोलणं मला मूर्खपणाचं वाटलं, पण मी त्याला काही बोलले नाही. आमचं आयुष्य असंच चाललं. रोज नवीन लोक घरी यायचे. काही वेळा एकच दिवस मोकळा जायचा. मला वाटायचं की लोकांना आमच्याबद्दल कळतंय, पण आमची प्रतिष्ठा पूर्वी उत्तम होती. मी सतत घाबरलेली आणि चिंतेत असायचे, पण तरीही मी समीरसोबत ह्या सगळ्यात सामील झाले. मी स्वतः पेज उघडायचे आणि नवीन जोडप्यांचा शोध घ्यायचे. समीर माझ्याकडे आश्चर्याने पाहायचा, म्हणायचा, अरेच्या, तू आता स्वतः निवडतेस. मी म्हणायचे, हो, मला हे खूप आवडलंय, मी ह्यात खुश आहे. तो आश्चर्यचकित होऊन खुश व्हायचा. आम्ही याला व्यवसायासारखं पाहायला लागलो, पैसे कमवायला लागलो. मी माझ्या दुकानातल्या लॉन्जरीचा वापर करायचे, सगळं सजवायचे. समीर म्हणायचा, तू तर खूप प्रगती केलीयस, आता तू माझ्यापेक्षाही चांगलं करतेस. एकदा त्याने मला आम्ही दोघांनीच एकमेकांसोबत राहावं असं सुचवलं, पण मी नकार दिला. म्हणाले, नाही, मला अजून खूप लोकांना भेटायचंय, मग तुझ्याकडे येईन.
माझ्या बोलण्याने तो दुखावला गेला आणि मला आनंद झाला. मला वाटायचं की मी त्याला शिक्षा देत आहे, कारण तो दुसऱ्या बाईसोबत खुश होता आणि मला दुसऱ्या पुरुषासोबत पाठवत होता. मला त्याच्यावर राग यायचा, पण मी स्वतःला ह्या सगळ्यात झोकून दिलं, जणू मी त्याला शिक्षा देत आहे. मी स्वतःला गलिच्छ करत होते जेणेकरून त्यालाही तसंच वाटेल. आमचं आयुष्य असंच चाललं आणि पैशांना मर्यादा उरली नाही. विश्वास ठेवा, या गोष्टीत खूप लोक सामील आहेत. तुम्ही त्यांचा सामाजिक स्तर पाहून आश्चर्यचकित व्हाल. पण खूप पैसे असले तरी आम्ही खऱ्या अर्थाने जगत नव्हतो. तुम्हाला माहितीये का हे पैसे कशाने आले? एक माणूस अनेक बायकांसोबत आणि त्या बायकांचे नवरे एकाच घरात. हा किती मोठा हराम होता. आता मला विश्वास बसत नाही की आम्ही तिथपर्यंत कसे पोहोचलो. मी फक्त माझ्या आणि समीरबद्दल बोलत नाही, तर त्या सगळ्या लोकांबद्दल. मी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगते. ज्या पुरुषांसोबत मी खोलीत जायचे, मी त्यांच्यासोबत काहीच केलं नाही. मी फक्त लॉन्जरी घालायचे, हसायचे, बोलायचे, त्यांच्यासोबत बसायचे, त्यांचं शरीर पाहायचे, पण मी कोणालाही मला स्पर्श करू दिला नाही. समीर मात्र त्या बायकांसोबत खोलीतून खुश होऊन बाहेर यायचा. त्याने त्या बायकांशी संबंध ठेवले, पण त्या पुरुषांनी माझ्याबद्दल समीरला काहीच सांगितलं नाही. ते फक्त हसायचे, बोलायचे आणि पैसे द्यायचे. मी फक्त त्यांच्याशी बोलायचे. जे समीरला वाटायचं तसं काहीच नव्हतं, पण मी त्याला सांगायचे की मी सगळं केलं. नंतर समीरने एक विचित्र मागणी केली. त्याला त्याच्या मैत्रिणींसोबत बदल करायचा होता, जरी त्यांचे नवरे येणार नसले तरी. त्याने मला त्याच्या मित्रांपैकी कोणाला निवडायला सांगितलं, जरी त्यांच्या बायका नसल्या तरी. मला समजलं नाही की तो कंटाळला होता की काय. मी त्याच्याशी कसं वागावं हे समजत नव्हतं. मला भीती वाटायची की त्याचे मित्र त्याला खरं सांगतील की मी काहीच करत नाही, फक्त बोलते. पण माझं बोलणंही हरामच होतं. मी कोणालाही मला स्पर्श करू देत नव्हते, पण माझ्या मनातली आग समीरच्या कृत्यांमुळे मला काहीच करू देत नव्हती. या सगळ्यापूर्वीच इंटरनेट पोलिसांनी, जे अनैतिक कृत्यांवर लक्ष ठेवतात, त्यांनी आमच्यापर्यंत पोहोचले. एका अधिकाऱ्याने खोट्या नावाने आमच्याशी संपर्क साधला, असं भासवले की तो आणि त्याची पत्नी आमच्या घरी येणार आहेत. त्यांनी आमच्यासाठी सापळा रचला. मला वाटतं हे माझं नशीब होतं, कारण जेव्हा तो अधिकारी माझ्यासोबत खोलीत आला तेव्हा त्याला समजलं की मी फक्त बोलते, काहीच करत नाही. मी त्याला सांगितलं की मी हे फक्त समीरला शिक्षा देण्यासाठी करते. त्याने मला विचारलं की मग तू घटस्फोट का मागितला नाही? मी शांत राहिले. मला माहीत नाही का मी समीरला सोडलं नाही. तो एक आदरणीय माणूस होता आणि मी त्याला सोडू शकत नव्हते. घटस्फोट घेणं माझ्यासाठी जास्त सन्मानजनक ठरलं असतं. मी त्याला माझ्या भावना समजवण्याचा प्रयत्न केला की मी त्याच्यावर रागवले होते, पण तरीही मी त्याच्यासोबत ह्या सगळ्यात सामील झाले. पोलिसांनी आम्हा सर्वांना पकडलं. त्यांनी समीरचा मोबाईल आणि लॅपटॉप तपासलं, आमचं पेज पाहिलं आणि आमच्याशी संपर्कात असलेल्या सगळ्या लोकांना पकडलं. ही एक मोठी अनैतिक कृत्य आणि पत्नी बदलाची रॅकेट होती. त्या अधिकाऱ्याने साक्ष दिली की मी कोणाशीही पूर्ण संबंध ठेवले नाहीत. आम्हा सर्वांना शिक्षा झाली, पण समीरला सर्वात जास्त पंधरा वर्षांचा तुरुंगवास झाला. मी त्याच्यापासून घटस्फोट घेणार आहे, पण आता खूप उशीर झालाय. आमची बदनामी सगळीकडे पसरली. आम्ही आदरणीय कर्मचारी होतो आणि लोकांना विश्वास बसत नव्हता की आम्ही असं करू शकतो.
मला स्वतःलाही समजत नव्हतं की आम्ही इथपर्यंत कसे पोहोचलो. कदाचित आम्ही देवापासून दूर गेलो. समीरने हराम गोष्टी पाहिल्या आणि मी त्याच्यासोबत पाहिल्या. त्या गोष्टी आमच्या डोळ्यांसमोर सुंदर वाटल्या, पण खरं सांगायचं तर देवापासून दूर जाणं हेच सगळ्याचं कारण आहे. जर समीरने थोडा जरी विचार केला असता की हे करणं देवाला रागवेल आणि याचा शेवट चांगला होणार नाही, तर त्याने हे केलं नसतं. त्या सगळ्या पुरुषांनी सांगितलं की मी काहीच केलं नाही, फक्त बोलले आणि हसले, त्यामुळे मला कमी शिक्षा झाली. पण मला वाटत नाही की मी निर्दोष आहे. मी स्वतःला त्या गोष्टींपासून पूर्णपणे दूर ठेवलं नाही. जर मी समीरविरुद्ध ठाम उभी राहिली असते, त्याला थांबवलं असतं किंवा कोणाला सांगितलं असतं किंवा घटस्फोट घेतला असता, तर मी खरंच चांगली ठरली असते. देवाने मला एक कसोटीत ठेवलं आणि मी त्या कसोटीत हरले. मी समीरला माझ्या पद्धतीने सुधारू शकले असते, पण मी स्वतःला शिक्षा देण्याचा विचार केला आणि सगळं गमावलं. माझं भविष्य संपलं आणि ह्या प्रसंगानंतर मला आयुष्य राहिलं नाही. मी माझी गोष्ट सांगितली जेणेकरून ती इतरांसाठी धडा ठरेल. ही गोष्ट आता खूप पसरली आहे आणि ती भयानक आहे. तुमचा सन्मान, तुमचं शील कशाच्याही बदलात गमावू नका. जर तुमच्या नवऱ्याने तुम्हाला असं काही सुचवलं तर त्याच्यामुळे येणारा शॉक तुम्हाला चुकीच्या मार्गावर जाऊ देऊ नका. तुम्ही त्याला शिक्षा देण्याचा विचार करू नका, हरामात बुडू नका. शहाणपणाने वागा आणि जर तुम्ही त्याला सुधारू शकत नसाल तर त्याला तात्काळ सोडा. असा माणूस विश्वासार्ह नसतो आणि त्याच्यासोबत आयुष्य काढणं अशक्य आहे. तुमचा जीवनसाथी तुम्हाला चांगल्या मार्गावर, देवाच्या जवळ ठेवायला हवा, पाप आणि हराम गोष्टींकडे नाही. ही होती माझी गोष्ट, माझी कहाणी. मी मनापासून आशा करते की ज्याने ही गोष्ट ऐकली त्याला यातून धडा मिळेल. ही गोष्ट आता इजिप्तमध्ये आणि जगभरात, गावांमध्ये, शहरांमध्ये, गरीब आणि श्रीमंतांमध्ये पसरलीय. जर तुम्हाला असं काही अनुभव आलं किंवा तुमच्या नवऱ्याने तुम्हाला असं काही सुचवलं तर त्याचा धक्का तुम्हाला आंधळं करू देऊ नका. ठाम उभं राहा आणि कमीत कमी नुकसानीने ह्या गोष्टीतून बाहेर पडा. मी प्रार्थना करते की कोणालाही अशा अनुभवातून जावं लागू नये. आणि यासहच मी आजच्या गोष्टीच्या शेवटापर्यंत पोहोचलीय. मला खरीच आशा आहे की तुम्हाला आजची गोष्ट आवडली असेल आणि ती ऐकणाऱ्या प्रत्येकाला याचा फायदा होईल. जर तुम्ही माझ्यासोबत गोष्ट इथपर्यंत ऐकली असाल तर कृपया तुमचं मत कमेंट्समध्ये सांगा, कारण ते माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, कारण आमच्याकडे अजून खूप गोष्टी आणि कहाण्या आहेत. आणि जर तुम्हाला शेअर करायचं नसेल तर देवाचं स्मरण करायला विसरू नका. सर्वशक्तिमान देवाची स्तुती असो. मला आशा आहे की तुम्ही यातून काहीतरी शिकाल. चुकीच्या मार्गाचा अंत नेहमी वाईट असतो. देव आम्हा सर्वांना योग्य मार्गावर ठेवो. नमस्कार.